MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
महानायक बिरसा मुंडा यांच्या तैलचित्रासमोर केले अतिक्रमण. मारेगाव तालुक्याचे नवरगाव धरण येथील आदिवासी बांधवांनी एकत्र येऊन महानायक बिरसा मुंडा यांची सार्वजनिक ठिकाणी तैलचित्राचे अनावरण केले असून दरवर्षी याच ठिकाणी महानायक बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. मागील पंधरा नोव्हेंबरला आदिवासी समाज एकत्र येऊन या ठिकाणी मोठ्या उत्साहात कार्यक्रम साजरे करत होते. मात्र नवरगाव येथे तैलचित्रासमोरच असलेल्या एका व्यक्तीने अतिक्रमण केले आहे आणि तिथे गेल्या दोन वर्षापासून कार्यक्रम करण्यास अडथळा निर्माण होत आहे. मारेगाव तालुक्यातील आदिवासी समाज बांधव या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित असते. मात्र या ठिकाणी ग्रामपंचायत नवरगाव यांनी आदिवासी समाज बांधवांना कोणत्याही पद्धतीचे सहकार्य केले नाही. याच संदर्भात हताशलेले आदिवासी समाज बांधव यांनी मारेगाव पोलीस स्टेशन यांना माहिती दिली होती, परंतु त्यांना पोलीस स्टेशन येथून देखील सहकार्य मिळाले नाही. अखेर नवरगाव येथील आदिवासी समाज बांधवांनी गावातील शांतता भंग होऊ नये व अनुचित प्रकार घडू नये म्हणून संयम पाळला. मात्र आदिवासी समाज बांधवांचे श्रद्धास्थान असलेले महानायक बिरसा मुंडा यांच्या तैलचित्राला लागूनच सिमेंट कॉन्क्रीटचे कॉलम घेऊन राधाबाई अनिल गुरुनुले राहणार नवरगाव प्लॉट नंबर एकशे चौतीस नावाच्या व्यक्तीने काम सुरू केले असून ग्रामपंचायत नवरगाव येथील काही पदाधिकाऱ्यांच्या हितसंबंधामुळे अतिक्रमण करून काम सुरू केले आहे. मात्र हे अतिक्रमण काढून आम्हा आदिवासी बांधवांना न्याय द्यावा अशी मागणी तहसील कार्यालय मारेगाव तथा पंचायत समिती मारेगाव व ग्रामपंचायत नवरगाव यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Navargaon, Maregaon.
दोन हजार सहा अकरा दोन हजार तेवीसला आपण निवेदन दिलं होतं ग्रामपंचायतला की आमच्या इकडचं बा बिरसा मुंडा पार्कचं अतिक्रमण हटवून देण्यात यावं, आम्हाला जयंती साजरी करायची आहे. पण काय ग्रामपंचायतचे कर्म पदाधिकारी अं, त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं, दुर्लक्ष करत राहायचे त्यांनी हर वेळेस. आणि हर मिटिंगला द्यायला एक अर्ज जाते आमला आमच्या ह्याच्यातला, पण हर वेळेस त्यांनी असेच करत राहायचे की हो करून देऊ करून देऊ, पण त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. ह्या वेळेस आम्ही अ, घेतलं. आता यांचे बांधकाम फक्त आहे, अनलिगल कामावर आहे. त्यांचं घर कसं आहे, त्यांचं म्हणजे जागा त्यांच्या नावावर नाही आहे. ग्रामपंचायतला आम्ही निवेदन दिलेलं सात आम्ही दिलेलं निवेदन आता सव्वीस तारखेला दिलेलं आहे, गेल्या महिन्यातल्या एक महिना झालेला आहे, पण त्यांनी काही हे केलं नाही. आम्ही त्यांना डॉक्युमेंट बी दाखवलेले आहे, पण त्या याच्यावर नाही का त्यांनी काही ॲक्शन घेऊन राहिले नाही. हो, आता त्यांनी पाठबळ करत असेल त्यांचं, कारण ते त्यांच्या याच्यातले असल्यामुळे, कारण ते ज्या गोष्टीला त्यांनी मान्य एवढं करूनही आम्ही जर सहकार्य देत असेल तर आम्हाला तसंच वाटते की बा उपसरपंच सर उपसरपंच सरपंच याच्यात ते इन्व्हॉल्व आहे बा म्हणून. नाही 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 केलंच नाही ना. आम्ही आपल्या वणीला गेलतो साहेबाकडे भेटायला, साहेबांनी सांगितलं होतं तुम्ही साहेब आलते, तरी त्यांनी हे काहीच देखील आम्हाला हे करून नाही दिलं, सहकार्य केलंच नाही त्यांनी. वेळेस आम्हाला उलट हो करू आता हे नाही आहे तर उलट म्हणजे जबाब बरोबर दिले नाही. आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं की मोजणी करावी त्यांनी आणि यांच्याच नावाची डॉक्युमेंट्स मागितले होते आम्ही गेल्या महिन्यातला दिलेल्या अर्जामध्ये आमचं त्यांनी यांचे डॉक्युमेंट्स देण्यात यावे म्हणून. अतिक्रमण जर काढण्यात नाही आले तरी आम्ही ज पंधरा ऑगस्टला इथं उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे. आता हे नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन आहे, त्या याच्यात जर त्यांनी जर काढून नाही दिले आम्हाला, त्यांनी म्हणताय का आठ दिवस आठ दिवसाच्या याच्यात करतो, पण मला वाटत नाही का हे आठ दिवसात करणार बा म्हणून. कारण की यायला ह्या दिवशी मिटिंगच्या दिवशी खूप कमी जास्त बोलले. साहेबाचा फोन आलता की तुम्ही रिपोर्ट घेऊन ते त्यांना हे करा बा म्हणून, पण आणि त्यांनी अजूनही रिपोर्ट नाही दिला आहे त्या गोष्टीचा. बीडीओ साहेबांना त्यांना सांगितलं होतं की रिपोर्ट द्या बा म्हणून. सचिवबाई उपसरपंच यांनी आणि यांच्यातले जे सदस्य आहे ग्रामपंचायतीत ते म्हणे का रिपोर्ट द्यायला आपण जाऊ बा म्हणून, पण त्यांनी सदस्यांचंही ऐकलं नाही.
इथं असं चालू आहे नवरगावमध्ये की ग्रामपंचायत एक सदस्य जिरवण्यात सुरुवात चालू स- स- सुरुवात चालू केली आहे त्यांनी. हे अतिक्रमण आहे. समाज सर्व समाज बांधवांनी, गावकऱ्यांनी निवेदन दिलं एक महिन्याआधी ग्रामपंचायतला की अतिक्रमण हटवा म्हणून, पण ग्रामपंचायतनी कुठलंच लक्ष दिलं नाही. उलट्या ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच घरवाल्यांना सांगतात की तुम्ही अतिक्रमण वाढवा, घरं बांधा. यावर यांचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला फक्त एक दोन फूट जागा क- खाली करून द्या आणि आमच्या पुतळ्या कुठली सिमेंट पाणी पडून न विटंबना होण्यात तेवढी सहकार्य करा. तेवढे होत नसेल त्यांनी पंधरा ऑगस्टला त्यांच्यासोबत आम्ही स- पंधरा ऑगस्टला उपोषणाला बसायला सहकार्य क- करायला तयार आहे. आणि राहिला दुसरा प्रश्न, ग्रामपंचायतला एक निवेदन अ, देऊन एक महिना झाला यांचा आणि तुम्हाला एक कंपाऊंड दिसत आहे काड्याचं, जवळजवळ याला सहा महिने झाले, ग्रामपंचायत ते सुद्धा हटवू शकली नाही. मग याच्यावरून लक्षात येते ग्रामपंचायत काय करताय, काय करायला पाहिजे. यावरून अ, आमची सर्वांची विनंती आहे टी व्ही माध्यम टी व्ही माध्यमातून की आमची बातमी सर्वत्र लोकांपर्यंत आणि समाज माध्यमांपर्यंत तुम्ही पोहोचवावी. धन्यवाद.